मिरज तालुक्यातील माधवनगर गावात येत्या 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये 100% मतदान व्हावे म्हणून ग्रामपंचायतीमध्ये मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ग्रामविकास अधिकारी BV Chavan यांनी गावातील सर्व मतदारांनी 100% मतदान करावे असे आवाहन केले. याप्रसंगी सर्व उपस्थितांनी मतदान करण्याची शपथ घेतली. यावेळी सुनील मांजरेकर, अमित खाडे, सचिन शिंदे, अविनाश माने, प्रेम पवार यांच्यासह आशा सेविका उपस्थित होत्या.